शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं.
बरं, आज कोणतरी एक सूक्ष्म आणि लघु कोणतरी आहेत, पण आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी. काय तुमची लायकी काय? तर भाजपाने ह्यांना काढणार आहे की नाही? कारण हे सुद्धा गद्दारच आहे.
काल नारायण राणेंनी शंकराचार्यांबद्दल शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यावर आता उद्धव ठाकरेंनी राणेंचा चांगला समाचार घेतला. या कोंबडी चोराची हिंदू धर्मासाठी काय योगदान, याची लायकी काय, हा सुद्धा एक गद्दारच आहे. याने सर्व हिंदूंची माफी मागावी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना चांगलंच धुतलं.
बरं, आज कोणतरी एक सूक्ष्म आणि लघु कोणतरी आहेत, मी नेहमी त्यांचं नाव नाही घेत, मी नाव घेत नाही, पण पण जसं मध्ये तुम्ही ते काय उपमुख्यमंत्र्याला काय म्हणतात कळलं तुम्हाला ना? त्यांनी जे मध्ये सांगितलं होतं की बाबरी किंवा राम मंदिराच्या लढ्यात शिवसेनेचं योगदान काय, अरे तुम्ही हाफ पॅन्टीत होतात. पण आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? एक तर स्वतःचे फोटो छापताय, मोदी सरकारची गॅरंटी, शंकराचार्यांच्या बद्दल वेगळा एक आदरमान तुम्हाला राखायचा नका, हा भाग वेगळा असला तरी शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? आणि तुमच्याकडे आम्ही तुमच्याशी आम्ही हिंदुत्वासाठी युती करू. आम्ही कुठे काय बोललो तर फटकन अपमान अपमान बोंबलतायत. मग आज माझं जाहीर त्यांना आव्हान आहे की राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी, हिंदूंची माफी मागा. कारण तुम्ही एक तर शंकराचार्यांचा मानपान ठेवत नाही स्वतःचेच फोटो छापण्यासाठी, कारण शंकराचार्य आले तर त्यांचे फोटो लागणार, मग माझा फोटो कसा येणार? पण त्यांचा मान सन्मान तुम्हाला ठेवता येत नसेल तर तुम्ही योगदान विचारताय, काय तुमची लायकी काय? मग राम मंदिराचं उद्घाटन करण्यापूर्वी एक तर भाजपाने ह्यांना काढणार आहे की नाही, कारण हे सुद्धा गद्दारच आहे. पण त्यांचं योगदान विचारताना भाजपने आता पहिले हिंदूंची माफी मागितली पाहिजे.
नेहमी वादग्रस्त विधान करणारे नारायण राणेंना भाजपने पक्षातून काढायला हवं का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.